नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आम्ही आलो आहोत शेतामध्ये. सकाळी सकाळी आलो आहोत, दहा साडेदहा वाजले आहेत आता. आणि इतका सर्व पाऊस येत ना, खूपच. एक आठ एक दिवसापासून पावसाने सुरुवातच केली आहे. पावसाळा चालू झाला आहे ह्या मे महिन्यातच. आणि आता आम्ही इकडे शेतामध्ये आलो आहोत कोबीला फवारायला, कारण की पाऊस पडतो नंतर ऊन पडतं आणि त्याच्यामुळे कोबी ही फवारणं खूपच जरुरीचं आहे. त्याच्यामुळे कोबी फवारण्यासाठी आलो आहोत. पण मग काय येत ना, इथे फवारायसाठी पाणी घ्यायचं आहे, पण मग लाईटच नाही येत. एक लाईट नाही येत, तर एक लाईट कमी येत, म्हणून आता पाणी भरता नाही यायचं. आणि मी पण आली होती इथे शेंगा तोडायला. हे बघा, इकडे मी मुगाच्या शेंगा तोडल्या आहेत. मूग डायरेक्ट आता उपटूनच घेतला आहेत, कारण की एक दोन वेळा मूग उपटला म्हणजे तसाच खुडला, पण आता उपटूनच मी इथे मुगाच्या शेंगा आता तोडल्या आहेत. आणि गवार पण तोडायचे आहेत, गवारच्या शेंगा, भेंडी पण तोडणार आहेत. तर मग आता तोडूयात आपण. आणि हे बघा, अक्षरशः आम्ही इथून तिथून पायी पायी आलो, कारण की खूपच चिखल आहेत, खूप पाऊस झाला आहे काल, एकदम लागोपाठ आठ दिवसापासून पाऊस चालू आहेत. आणि कोबीत पण खूप पाणी येत, मग पाणी काढून द्यायसाठी किंवा मग आता नाही तर पाणी जर असलं ना तर कोबी मग सडून जाते. आणि फवारायचं पण येत, आता फवारायला लाईट नाही येत, बघू आता केव्हा लाईट येते. आणि दुसरं एक म्हणजे इथे त्या डी पीवर, आमच्या इकडे डी पी लाईटीची, त्या डी पीवर लाईट गेली असेल. आता इतक्या पाण्या पावसाचा तिथं पण कोण हात लावायला जाईल, कारण की वायरमॅनला फोन केला पण वायरमॅन पण काही यायला तयार नाही आहेत, कारण की त्यांना पण त्यांचा जीव म्हणजे प्रिय असतो, ते पण काही येणार नाही आहे. आणि पावण्या पाण्या पावसात तर शेताकडे वायरमॅन येतीच नाहीत. घरापाशी ठीक आहे, पण इकडे शेताकडे नाही येत, इतका चिखलत चिखल तुडवत तसं शेतकरी करतो. शेतकरी बघा, शेतकरी किती कष्ट करून माल कमवतो, किती चिखल असो, पाणी असो, ऊन असो, काही असो, तो कुठल्या ऋतूमध्ये म्हणजे कुठले किती अडचणीमध्ये शेती हा करतोच. तर आता बघूयात, लाईट आली तर ठीक आहे, लाईट तर काही येणार नाही आहे, म्हणजे मला वाटत नाही लाईट येणार आहे. आता विहिरीवरून पाणी आणावं लागेल फवारायसाठी, बघूयात आता. आणि तोडून घेते मी इथे शेंगान ते. आणि हे बघा, इकडे माझ्या मुलीचा काय खेळ चालू आहे. काय करते काव्या? हम्म काव्या बघा गणपती बनवती येत. तिला बोलली घरी थांब, पण मग ती आली माझ्यासोबत. हे बघा, इकडे गवार आहेत, आता गवार तोडायची आहेत. किती सर्व गवार आहेत ना, भरपूर शेंगा आल्या आहेत. पावसामुळे तर अजून जास्त आले शेंगा. हे बघा कोबी पहा आमची, कमेंट करून सांगा कशी आहेत. काही काही कण झाले हे बघा, पण अजून तरी एक महिना घेईल कोबी. दिसत नाही का लाईट? जाऊ द्या.
डीपीवर चक्कर मारून आले असं नाही तर काय आहे काय नाही. का बाळा, चाल लवकर, टाइम झाला. हे बघा आज येत ना इतक्या निघणारे शेंगा भरपूर जास्त आहेत. चला मग आता तोडून घेऊया, जास्त वेळ नाही. हे बघा इकडे भेंडी आहेत, आता भेंडी नंतर तोडू. आणि आता आहेत ना माझे मिस्टर गेले डीपीवर आणि तिकडे त्यांनी फ्यूज चेक केला, पण एक फ्यूजची वायर गेलेली आहेत, ती आता परत फ्यूजची वायर टाकावी लागेल. तर आम्ही काही मटेरियल वगैरे नाही आणलेलं, म्हणजे जी फ्यूजची वायर आहे ती नाही आणलेली. आणि त्यांना म्हटलं नको पाणी पावसाचा हात नका लावू, कारण की पाऊस येत करंट उतरत असतो खांबांवर. तर मग ते बोलले ठीक आहेत. मग आता फवारायचं कॅन्सल झालं आहेत. तर तिकडे बघा रस्त्याकडे फवारण्यासाठी सर्व वस्तू आणल्या होत्या, तर आता फवारायचं कॅन्सल झालंय. हात नको लावू. आणि आता शेंगा तोडून घेऊयात. हे बघा इकडे शेंगा मी तोडत आहेत. हे बघा इकडे पिशवी आहेत, पिशवी शेंगा तोडत होती मी केव्हाची, पण मग आता म्हटलं लाईट आली की मोटर चालू करून बघूयात, पण मग आता लाईट काही नाही येत. बघू आता उद्या एक काम करू, डायरेक्ट ट्रॅक्टरवर घरून टिपाड भरून आणू आणि टीप भरून आणलं की मग फवारू. तर आता तोडून घेते मी शेंगा. आणि हे बघा इथे मी शेंगा तोडतीयेत. हे बघा किती सर्व शेंगा आहेत ना, मस्त आलेलं आहे. तोडून घेते. आणि असं जर तोड तोडल्या ना शेंगा अशाच तर काय होतं की मग झाड उपटतं, त्याच्यामुळे एका हाताने झाड पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने शेंगा तोडायच्या. तर हे बघा किती मस्त शेंगा आहेत ना, भरपूर आहेत. मागच्या वेळेस आहेत ना, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, तर मागच्या वेळेस अक्षरशः टब भरून निघाल्या होत्या, मी विकल्या होत्या त्या वीस रुपये पावशर. आणि मला आहेत ना खूप म्हणजे असं लाज वाटते कुठे, म्हणजे असं कधी केलेलं नाही येत ना हे काम असं विकण्याचं, तर मला असं खूप ते वाटतं, म्हणजे चांगलं वाटत नाही विकायला. पण मागच्या वेळेस काय झालं तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये, गाडीवर गेली होती विकण्यासाठी, तर मोटरसायकल घेऊन डायरेक्ट मग गाडीवरच शेंगा ठेवून मी म्हणजे माझ्या ॲक्टिवा घेऊन ॲक्टिवावरच शेंगा ठेवून मी पूर्ण म्हणजे ह्या शेंगा आहेत ना इतकी इतका ब बाजार आहेत शेंगाला, अक्षरशः मी पंचवीस रुपये पावशेर विकल्या. तर पंचवीसच्या पावशेर चाळीसच्या अर्धा मी अशा दिल्या. तर एकाच म्हणजे आमच्या गावाच्या एकाच गल्लीमध्ये गेलीत ना, तर एका गल्लीमध्ये पूर्ण टप संपला. अजून पण बायकांना पाहिजे होत्या, पण मग म्हटलं आता शेंगाच संपल्यात. आणि आता एक पाच सहा दिवसापासून काही शेतामध्ये आली नव्हती, आज आली तोडायला, तर आता तोडून घेते मी. चला. हा पाण्या पावसाचा पाहिजे रस्ता आहे का नाही?
या इकडे पण इकडे. हम्म.
चला शेंगा तोडून घेऊया. हे बघा
हॅलो मित्रांनो, आज आम्ही शेतात आलो बघा. मस्त इथं ही मम्मी बघा ही तोडू राहिली शेंगा. तिकडं माझे पप्पा काम करू राहिले आणि इथं सारी कोबी आहे. आणि माझी मम्मी आज राहिली.
हे इतक्या सर्व शेंगा तोडल्या आहेत. आता तोडायचं काम चालू आहे. शेंगा हे बघा किती मस्त मस्त शेंगा आहेत. हे बघा
बाकी छान आहे.
राहून थांब थोडा वेळ तोडताना राहून दे. काय अहो लावेल नाही ते आपोआप उतरलं मग इथं. हे शेंगा पाहिजे एवढं दाखव. आणले गरम आहे का?
हम्म.
आणि आता हे बघा खूप सारं ऊन होतं आणि इथे ह्या मुगाच्या शेंगा ज्या आहेत त्या तोडून झाल्या आहेत. आणि या ज्या गवार आहेत गवार पण तोडून झाली. तुम्ही बघितली आत्ता पहिलेच बादलीभर मी गवार तोडले आहेत, अगदी सात ते आठ किलो असेल ती. त्याच्यानंतर पाणी पिऊन घेतलं, म्हटलं खूपच गरम होत होतं, खूप ऊन हो लागत होतं, कारण आता परत पावसाची सुरुवात होईल थोड्या वेळानं. तर हा पाला पण म्हटलं आता घरी जाऊन गाई खातील, नाहीतर इथं असाच खराब व्हायचा. मग आता हा पाला पण मी चालली आम्ही चाललो आहोत घरी घेऊन. हे बघा ते व्यवस्थित बांधून मग गाडीवर ठेवून घरी घेऊन जाणार आहोत. आणि हे बघा आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर दुसऱ्या दिवशी इथे वायरमॅन आले होते. तर त्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी काय झालं, याच्या अगोदरच्या दिवसामध्ये तर दुपारीच लगेच पाऊस आलेला. आम्ही जेव्हा घरी गेलो तेव्हा तर वायरमॅन काय आले नाही. तर आज इथे वायरमॅन आले होते इथे लाईट चेक करण्यासाठी. तर हे बघा ते आता लाईट चेक करत होते. तर आता डीपीकडे चालले आहे, तिकडे डीपीवर काही फॉल्ट वगैरे आहे का नाही बघण्यासाठी. तर प्रत्येक सगळ्यांची लाईट आहेत, फक्त आमचीच लाईट नाही, तर आमच्या खांबावरच प्रॉब्लेम आहे असं मला वाटत आहे. पण मग आता थांबून तर काही भेटणार नाही, फवारणं खूप गरजेचं आहे. पाऊस येत पाऊस येतो नंतर ऊन पडतं तर कोबी खराब होऊन जाईल. तर हे बघा आता आम्ही ट्रॅक्टरवर घरूनच पाणी घेऊन आलो.
आणि आता ह्याच पाण्याने फवारा मारणार आहेत, कारण लाईट काही सांगता येत नाही केव्हा येईल, कारण की त्यांना दोन तीन ठिकाणी चेक करायचं आहेत. तर आज होईल की उद्या होईल काही सांगता येत नाही काम हे. तर बघूया आता फवारून घेऊयात, पाणी तर आहे ऑलरेडी. शेतामध्ये परत दुसऱ्या दिवशी फवारा मारायला. आणि काल पण काही लाईट आलीच नाही, काल वायरमॅन काही आले नाही. आणि आज दुसऱ्या दिवशी बघा इथे आम्ही फवारायला आलो आहोत. आणि हे बघा आता वायरमॅन आलेत आणि खांबावर चढलेत. प्रॉब्लेम काही डीपीकडे नव्हता, आमच्या इथेच होता वरती खांबावरती, एखादी वायर लूज असेल बहुतेक कॉन्टॅक्ट. तर हे बघा, तर हे बघा आता ते वायरमॅन जे दादा आहेत ना ते आता वरती चढलेत खांबावर, बघतायत. आणि सकाळपासून इतकं दमलो, तितकी कसरत झाली आमची. आणि आता ते वायरमॅन चढले आहेत खांबावरती, ते बघत आहेत कुठे प्रॉब्लेम आहेत कुठे नाही आहेत. पण मग आम्ही त्यांची वाट न बघता इथे आमच्या पद्धतीनं आम्ही इथे पाणी घेऊन आलोत आणि आता फवारायला सुरुवात करणार होतो. तर ते का बोलले तर तुम्ही इथे थांबा. तर मग आता आमचे कामं सोडून त्यांच्याजवळ थांबायला लागलं आहेत आम्हाला, म्हणजे त्यांना काही हवं नको तिथे बघण्यासाठी. तर माझे मिस्टर इथे खांबाच्या खाली उभे आहेत, तर बघत आहेत. आता माहीत नाही केव्हा लाईट येईल. आणि सकाळपासून आहे ना इतकं दमलो आहेत की काय सांगू. म्हणजे ट्रॅक्टर आणला, तुम्ही आता ट्रॅक्टर बघितला असेल तर ट्रॅक्टर आणला, घरून पाणी भरून आणलं, अर्ध टीप भरून आणलं, फुल आणलं होतं पण साऱ्या रस्त्याने ते सांडत सांडत आलं आणि अर्ध टीप भरून आणलं. त्याच्यानंतर अर्ध टीप भरून आणलं तर अर्ध्या टिपामध्ये अर्धच फवारायचं झालं. मग ते आता अर्धं फवारलं, अर्धं फवारून घेतली अर्धी कोबी आणि आता अर्धी कोबी आहेत ती फवारायची बाकी आहे. तर ती फवारण्यासाठी पुन्हा वायरमॅन काय तोपर्यंत आलेले नव्हते, तर ती फवारण्यासाठी पुन्हा विहिरीवर गेलो आणि विहिरीवरून पुन्हा अर्धं टीप भरून आणलं, म्हणजे पाणी ओढून विहिरीवरून ओढून आणलं. आता इतकी गडबड होती ना तर व्हिडिओ शूट काढणं नाही पॉसिबल झालं, कारण की कामात मग काय व्हिडिओ पण काढायचा, काम खूप मेन असतं, काम अर्जंट असतं, त्यात व्हिडिओ पण काढत बसणं नाही शक्य होत. तर आत्ता अर्धी फवारली आहे, अर्धी फवारून घेतो परत आणि पुन्हा तिकडनं थोडंसं टीप भरून आणलं आहेत. आता पुन्हा मोटर चालू म्हणजे फवारा चालू करायचा, तर वायरमॅन आले तर म्हटलं आता बघू लाईट आहे की काय आहेत, काय प्रॉब्लेम आहे लाईटीचा. तर आता चेक करताय तिकडे आणि ऊन झाले फवारायला. मेन म्हणजे सकाळीच फवारलेलं बरं असतं, पण मग आता काय करणार आहेत, दुपारची वेळ झाली आहे, ऊन झाले, बारा वाजले असेल आता बहुतेक. पण फवारायचं पण मेन आहेत, फवारून घेऊयात आता. तर तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेराने की काय करताय वायरमॅन काय नाही ते.
आणि हे बघा इकडे वायरमॅन आता चेक करते लाईटीचं. इकडे टिपाट भरले अर्ध, आता अर्ध टिपात आम्ही अर्ध फवारून घेतो पुन्हा, पण पुन्हा थोडंफार पाणी कमी येईल तर आता घेऊन येऊयात पाणी कुठून तरी, बघूयात, ओढूनच आणावं लागेल तिकडनं. आणि वायरमॅन चेक करताय तिकडे आणि एक दादा डी पीवर गेले, ते इकडे बघतायत, काय सांगता येत नाही लाईट येईल की नाही. आणि पाणी पावसाचा हाच गोंधळ होतो, शेताच्या लाईटी काय होता पाणी पावसामुळे कुठे फ्यूज जातो किंवा मग कुठली वायर पडलेली असते तर लाईटी जातात, मग शेतकऱ्यांचे खूप हाल होऊन जातात. आणि वायरमॅन काय करतात, पाण्या पावसाच्या इकडे शेतामध्ये तर येते नाही, कंटाळा करतात यायचा. घराजवळ तिकडे हायवे वगैरे रस्ता असतो तिकडे येतात, आणि इकडे शेता शेती भागाकडे रस्ता नसतो, मग इकडे येत नाही कारण चिखल असतो, गाड्या इकडे येते नाही.
रस्ता आहे.
मग ते वायरमॅन यायला ते करतात. तरी पण आज दो कालपासून उघडं होतं म्हणून आज ते आलेत, काल काही आलेच नव्हते, दिवसभर वाट बघितली पण काल आले नाही ते. मग हे बघा आता आले ते. आणि असं आहेत ना, पाणी पण कुठून आणायचं मग फवारायसाठी, असं मग होऊन जातं. आणि हे बघा आता इतकं इतकं ऊन लागतंय, इतकं ऊन लागतंय ना की डेंजर. आणि तिकडे बघा, हे बघा इकडे इकडे कोबी चालू आहेत आमच्या शेजारी खालच्या शेतामध्ये कोबी आहेत ना, तर ती कोबी काढत आहेत. हे हे बघा माय पोरं आहेत हे, तर ते एका व्यापाऱ्याने घेतली कोबी, तर तिकडची कोबी काढता आहेत. अशा पद्धतीनं गोण्या वगैरे भरून ठेवल्या आहेत. हे बघा तिकडे लांब, म्हणजे आमच्या शेताच्या खाली एक शेत आहेत ना, त्याच्या खालच्या साईडला शेत आहे तिकडे, तर त्यांची कोबी थोडीशी लवकर होती, मग त्यांची काढली. आणि आता आमची पण एक महिना घेईल अजून, इकडे नाही आहे पण मग तिकडच्या साईडला आहेत ना, ते माझा भुईमुंग आहेत ना, भुईमुगाच्या साईडला असे मोठे मोठे कण झालेत, पण अजून तरी महिना घेईल. आणि दुसरं सांगू मित्रांनो, पूर्ण शेत तुम्ही म्हणजे पुऱ्या शेतामध्ये तण काढलं मागे, एकटीनं पूर्ण शेत तण काढलं. पण हे बघा हा इकडे अर्धा वाफा आहेत ना एवढा, तो अर्धा वाफा राहून गेला. आणि तुम्ही बघा शेतामध्ये कुठेच एक पण काडी नाही आहेत. आणि या अर्ध्या वाफ्यामध्ये बघा किती तण झाले आहेत, कारण की ते माझ्याकडनं राहून गेलं. त्या दिवशी बहुतेक आम्ही लग्नाला जायचं होतं म्हणून पटकन घरी गेलो आणि हे तण राहिलं. तर बघा तुम्ही किती मोठं तण झाले. आणि समजा पूर्ण शेत जर मी पुरा शेतामधलं मी तण काढलंच नसतं तर पूर्ण शेत असं झालं असतं, तर सांगा कसं दिसलं असतं. आणि हे पण मला तण काढायचं होतं, दुसऱ्या दिवसापासून तण काढायचं म्हटलं जाईल तण काढायला, पण मग दुसऱ्या दिवसापासून जसा पाऊस सुरू झाला ना तसा आत्तापर्यंत पाऊसच चालू आहे. तर काल नाही आला, आज सांगता येत नाही, आज पण बहुतेक पाऊस येईल, कारण की इतकं जास्त गरम होतंय ना. हे बघा हे कसं तण दिसत आहे बघा, किती तण आहे तिकडे. आणि आत्ता तण काढायला जावं तर पाऊस झालेला आहे, परत मग कोबी माती पडेल. आणि हे बघा फवाऱ्याची नळी पसरवून ठेवली अशी इकडे. पण आता वायरमॅनचं काय चालू आहे बघू, आता काम झाल्यावर मग फवारायचं काम करू. तर चला मग.
नाही झालेली, दे थोडं. नाही झालेली, दे थोडं. नाही का? वावर आहे का?